सकाळी उठून तुळशीला लावू कुंकू, त्या बाई तुळशीला कुंकू लावून गेली सखू. सकाळी उठून तुळशीला लावू बुक्का, त्या बाई तुळशीला बुक्का लावून गेले तुका. ज्याला नाही लेक त्यानं तुळस लावावी, त्याच्या अंगणात येतो गोविंद जावई. तुळशी ग बाई नको फिरू राणी वनी, चल माझ्या संगे जागा देते वृंदावनी. रुक्मिणीला चोळी सत्यभामेला दुरावा, तुळसबाईला थंड पाण्याचा गारवा. सकाळी उठून तुळशीला लावला ज्योती, त्या बाई ज्योतीमध्ये देव दिसले 33 कोटी. तुळस ग बाई तुझ्या काड्या काय केल्या, देव विठ्ठलाने गळ्यातल्या माळा केल्या. सकाळी उठून तुळशीला घालू पाणी, त्याच तुळशीला पाणी घालून गेली जनी. सकाळी उठून तुळशीला घालू फेरी, त्या बाई तुळशीला फेरी घालून गेले हरी. तुळस ग बाई तू तर कायमची कुवारी, चल माझ्या संगे कर तुझ्या लग्नाची तयारी. तुळशी ग बाई तुला आई नाही बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवलं रोप. तुळशी ग बाई तुला आई नाही बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवलं रोप. तुळशी ग बाई तुझ्या खाली ओली माती, तुझ्या ग भेटीला देव येती रातोराती. तुळस ग बाई तुझ्या खाली ओली माती, तुझ्या ग भेटीला देव येती रातोराती. तुझ्या ग भेटीला देव येती रातोराती. धन्यवाद.